नमस्कार मैत्रिणींनो, व्हीजे शिवण क्लासमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे हा साईड पार्ट आहे आणि ही कटोरी आहे, तर जोडून झाल्यानंतर ह्या इथे एक पार्ट हा जास्त होत असतो, कटोरीचा हा पार्ट जास्त होत असतो, तर हे कसं कट करायचं ते आज आपण बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता हा कट करताना असा न कट करता काय करायचं आहे, हा जो पाठीमागचा भाग आहे तो घ्यायचा आहे. आता हे अस्तर आहे आपलं, तर हा इथे टक्स घेतलेला आहे, तो आधी असा हा बंद करायचा आहे आणि इथे पिनअप करून घ्यायचा आहे. हे असं हा टक्स बंद करायचा आहे आणि मग आता काय करायचं आहे, हे असं ठेवलं हा पाठीमागचा भाग, त्याच्यानंतर इथे हे दोन्ही पार्ट घ्यायचे आहेत आणि ठेवताना ही कमरेची साईड आहे आणि ह्या फ्रंट पार्टची सुद्धा ही कमरेची साईड आहे, तर ठेवताना हे असं ठेवायचं आहे. इथे वरती दोन्ही काठ बरोबर येतील ह्याप्रमाणे ठेवायचं आणि इथे सुद्धा हे दोन्ही काठ बरोबर येतील ह्याप्रमाणे ठेवायचं. त्याच्यानंतर हा दुसरा पार्ट घ्यायचा आहे आणि इथे हे चारही पार्ट असे एकत्र करून घ्यायचे आहेत आणि मग तिथे पिन लावून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे सुद्धा हे चारही काठ जे आहेत ते एकत्र करून इथे पिनअप करून घ्यायचं आहे आणि नंतर ह्या इथे ह्या दोन्ही पार्टला इथे हे असं पिनअप करून घ्यायचं आहे. आणि मग काय करायचं आहे ते बघूया. आता इथे आता ही योगपट्टी आहे, तर हे अस्तरची जी, जी असते ती मापात घेतलेली असते आणि मेन फॅब्रिकची थोडीशी इथून ही अशी अर्धा इंच जॉईंटसाठी आपण ही वाढवलेली असते. आता इथे ही एवढी आपण एक्स्ट्रा घेतलेली आहे, तर ही योगपट्टी घ्यायची नाही, मेन कापडातली घ्यायची नाही आहे, अस्तरच्या कापडाची योगपट्टी घ्यायची आहे. आणि इथे ह्या लेवलला ही बरोबर येईल अशी ही अशी ठेवायची आहे इथे. आता बघा इथे दोन्ही पार्ट हे बरोबर झालेले आहेत आणि मग इथून ह्या योगपट्टीचं इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथे मी हे असं मार्किंग करून घेतलेलं आहे. हे इथे पाव इंच शिलाई मार्जिन जाणार आहे म्हणून आता इथे थोडंसं हे असं वरती घेतलं तरी चालेल आणि मग इथे हे असं मार्किंग करून घ्यायचं आहे.
आता हे मार्किंग आपल्याला मिळालेलं आहे. तर ह्या मार्किंगवर कट न करता खालून इथे आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन लागणार असतं. आता हे मार्किंग इथे आलेलं आहे, तर इथून हे अर्धा इंच एवढं आपल्याला शिलाई मार्जिन लागणार आहे, म्हणून ह्या मार्किंग आता इथे कट करायची गरज नसते, पण इथे जास्त हे असं मार्जिन इथे आलेलं आहे. तर ह्या मार्जिनवर कट न करता इथून इकडे सुद्धा अर्धा ते पाऊण इंच इथे मार्जिन सोडायचं आहे आणि मग दुसरी एक लाईन अशी इथे ही अशी मारून घ्यायची आहे. आता इथे ह्या दोन लाईन झालेल्या आहेत, तर ह्या वरच्या लाईनवर कट न करता खालची लाईन जी आहे तिच्यावर कट करायचं आहे, कारण हे आपल्याला एक्स्ट्रा इथे ही योगपट्टी जोडण्यासाठी इथे आपल्याला मार्जिन लागणार असतं, म्हणून इथे कट करायचं नाही. इथे जर कट केलं तुम्ही तर ही जी योगपट्टी आहे ही अशी चेस्टवर येणार आहे आणि तुमचं ब्लाऊज हे असं वरती उचललं जाणार आहे आणि तुमचं ब्लाऊज त्याच्यामुळे बिघडणार आहे. म्हणून तसं न करता आधी योगपट्टीचं जिथे मार्किंग येत असेल इथे पाव इंच शिलाई मार्जिन सोडून, आता हे इथे मार्किंग येत होतं हे इथे केलेलं आहे, तर त्या मार्किंगवर कट न करता खाली जे मार्किंग आहे इथे शिलाई मार्जिन सोडून इथे हे असं कट करायचं आहे. शक्यतो इथे कट करायची गरज येतच नाही कुठल्याही ब्लाऊजमध्ये, पण इकडे मात्र कट करायची गरज येत असते. तर हे असं हे असं इथून आणि हे दोन्ही काठ हे असे बरोबर ठेवूनच हे कट करायचं आहे. आता इथे हे बरोबर कट झालेलं आहे आणि हे मार्जिनसुद्धा आपल्याला इथे योगपट्टी जोडण्यासाठी राहिलेलं आहे. ह्या पद्धतीने हे कट करायचं आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे काय करायचं आहे, योगपट्टी जोडण्याच्या आधी हा जो टक्स असतो इथे आपण हा टक्स घेतलेला आहे हा, तर हा तिरकस असा कट करायचा आहे. हा असा कट करून मगच योगपट्टी इथे जोडायची आहे. त्यानंतर तुम्हाला थोडंसं अजून कमी जास्त इथे वाटलं तर मग तुम्ही हे असं कट करू शकतात. ह्याप्रमाणे हे मग इथे योगपट्टी जोडायची असते आणि मग त्यानंतर ही अशी योगपट्टी ठेवायची आहे मेन कापडाची, मेन फॅब्रिकची, आणि त्याच्यावर मग ही अशी अस्तरच्या कापडाची ठेवायची आहे. इथे जॉईन करून घ्यायचं आहे आणि मग जॉईन झाल्यानंतर मग ही अशी इथे अशी जोडून मग ती खालच्या बाजूला जोडल्या गेल्यानंतर ही अशी जोडली जाते.